गोरगरिबांच्या आरोग्याशी खेळ, सुधागड रास्तभाव दुकानातील धान्यात चक्क जिवंत अळ्या. सुधागड तालुक्यातील वाघोशी विभागातील रास्तभाव धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यात चक्क जिवंत अळ्या, उंदीर आणि पालीच्या लेंड्या सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेतून संताप आणि तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. वाघोशी विभागातील रास्तभाव धान्याचे दुकान कुंभारघर येथे आहे. या विभागात बहुतांश प्रमाणात आदिवासी वस्त्या आहेत. या आदिवासी नागरिकांचे जगण्याचे एकमेव साधन म्हणजे शासनाकडून रास्तभाव धान्य दुकानावर मिळणारा शिधा आहे. मात्र रास्तभाव धान्य दुकानदाराकडून नागरिकांना अक्षरशः अळ्या आणि लेंडीयुक्त धान्य वितरित करण्यात येत असल्याची बाब नुकतीच उघडकीस आली आहे. काही आदिवासी वृद्ध महिला रेशनिंगचा शिधा घरी घेऊन आल्यानंतर त्या धान्यात जिवंत अळ्या आणि लेंड्या असल्याचे निदर्शनास आले. सामाजिक कार्यकर्ते नरेश गायकवाड यांनी सदरची बाब सुधागड तहसीलदार आणि पुरवठा निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिली. गायकवाड यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात याविरोधात आंदोलन देखील केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Sudhagad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.